एकदा एक पिक्चर लागले एका थिएटरमध्ये, शॉर्ट मूवी म्हणून, 9 मिनिटाचं पिक्चर होतं, 9 मिनिटाचं ना. त्याला जगांचं बेस्ट शॉर्ट मूवी म्हणून अवॉर्ड मिळले. ते सगळी लोकं ती शॉर्ट फिल्म बघायसाठी, काय पिक्चरमध्ये एवढं जो बेस्ट अवॉर्ड मिळला आहे, सगळी आली, सगळी ते थिएटरमध्ये बसली वगैरे बनलं. पिक्चर सुरू झालं, पिक्चर सुरू झालं ना, पहिला सिलिंगचं हे आयलं, सीन आली एक सिलिंगची सीन, कॅमेरा फक्त सिलिंगवर. आता सगळ्यांना उत्सुकता, आता काय येईल, आता काय येईल, आता काय येईल, काय येईल. तो कॅमेरा हटीच ना, सिलिंगवरच आहे. अरे ते लोक 2 मिनटं झाली, 3 मिनटं झाली, काय म्हणते अटकलं आहे, काय म्हणते ये याला कोणी अवॉर्ड दिला आणि काय पिक्चर लागलं म्हणते, फक्त सिलिंग आहे. 4 मिनटं झाली, 5, कॅमेरा हटीच नाही, फक्त सिलिंगच आहे. अरे लोक अजून गाली देवाला सुरुवात केली, लोक निघायला सुरुवात केली ना, लोक अजून आरडाओरड करायला वगैरे सुरू केली. काय म्हणजे कोणतं पिक्चर? 8 मिनटं झाली तरी कॅमेरा तसंच आहे. 8व्या मिनटाला कॅमेरा शिफ्ट जायला, 8व्या मिनटाला न खाली एक बेडवरती माणूस झोपलेता हॉस्पिटलमध्ये, अगदी फक्त झोपलेता म्हणजे व्हेजिटेबल म्हणून, का कोणचीच हालचाल नाही, फक्त निजलाय न. बिजान सगळ्याचे डोले फिरले, बिजान तो कॅमेरा सिलिंगवरती गेला न सिलिंगवरती शब्द आले गे यो माणूस जो तुम्ही आता बघितला बेडवरती निजला आहे, तो गेले 11 वर्ष फक्त ती सिलिंग बघिते, फक्त ती सिलिंग. तुम्ही 8 मिनिटामध्ये वैतागले, शिव्या देवाला सुरुवात केली. या माणसानं 11 वर्ष ती फक्त सिलिंगच बघितलं काय? तो माणूस त्याच्या डोळ्याची पापणी बी ना हलवू शके, तो काय हालचाल न करू शके, तो फ्रस्ट्रेट बी होऊ नाही शके, तो दुखी बी होऊ नाही शके, तो एक्सप्रेस बी करू नाही शके, तो माणूस काहीच न करू शके. फक्त तो त्याला झोपला गेले 11 वर्ष. तुम्हाला सांगू मी, तुम्ही जर तुमच्या इच्छेशी डोळ्याची पापणी जरी हलवत असाल ना, ही डोळ्याची पापणी जरी हलवत असाल तरी तुम्ही लकी आहात की मी माझ्या इच्छेशी माझ्या डोळ्याची पापणी हलवू शकतोय, माझे हात हलवू शकतोय, माझे पाय हलवू शकतोय. जगामध्ये करोडो लोक अशांचे बेडवरती फक्त पडल्यान ते काहीच हालचाल न करू शकत. What we want? और आपल्याला परमेश्वराने दिले ना, म्हणून आपले घरा आपली प्रार्थना.